शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या मठातील महादेवी हत्तीणीला नुकतंच गुजरात इथल्या वनतारा प्रकल्पामध्ये पाठवण्यात आलंय. स्थानिक नागरिकांचा विरोध डावलून आणि जनभावनेचा अनादर करून घेतलेला निर्णय दुर्दैवी असल्याचं मत आमदार विनय कोरे यांनी व्यक्त केलंय. वारणानगर इथं माध्यमांशी ते बोलत होते. शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या मठातील महादेवी या हत्तीणीला गुजरात इथल्या वनतारा अभयारण्यामध्ये पाठवण्यात आलंय. ही बाब स्थानिक नागरिकांना न रुचणारी आहे. नागरिकांनी हत्तीणीला नेण्यास तीव्र विरोध दर्शवला, मात्र तरीही तिला वनतारा प्रकल्पात पाठवण्यात आलं. ही घटना दुर्दैवी असल्याचं मत आमदार विनय कोरे यांनी व्यक्त केलं. काही वर्षांपूर्वी jotiba देवस्थानच्या सेवेमध्ये असलेला सुंदर हत्ती देखील अशाच प्रकारे कर्नाटकातील वनरघट्टा अभयारण्यात पाठवला होता, पण काही दिवसातच तिथं त्याचा मृत्यू झाल्याचंही आमदार कोरे यांनी सांगितलं.
पुन्हा ह्या नांदणीच्या ग्रामस्थांच्या, विशेष करून जैन समाजाच्या आक्रोशातून हा विषय समाजासमोर आलाय. लोकभावनेचा प्रचंड मोठा अनादर आणि चुकीच्या कारणासाठी होतानाची ही घटना घडते. मी स्वतः राज्य सरकार म्हणून आणि केंद्र सरकार म्हणून यासाठी काय करता येईल या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे. नागपंचमीचा सणसुद्धा अशाच पद्धतीनं बंद झाला होता. लोकभावनेचा आदर करत असताना परवानगी विशेष काही अटींच्यावर त्या ठिकाणी दिली गेली आणि असाच विचार उद्याच्या काळात ह्या सगळ्या बाबतीत सुद्धा ह्या प्रथा परंपरा लोकभावना चालू ठेवण्यासाठी झाला पाहिजे, अशासाठी मी प्रयत्न निश्चितपणानं करणार आहे.